नमस्कार, आज आपण शिराळ्याची भाजी करत आहोत. ह्याला दोडकीसुद्धा म्हणतात. मी इथे शिराळे धुवून घेतले. शिराळीचा जो वरचा भाग आहे आणि खालचा भाग तो आपल्याला पहिला कट करून घ्यायचा आहे. शिराळी आपल्याला थोडीशी कट करून ती चाकून बघायची आहे. शिराळी काही वेळेस कडूसुद्धा असतात, म्हणून भाजी करायच्या आधीच आपल्याला ती पहिले चाकून बघायची. कडू असतील तर त्याची भाजी आपल्याला करायची नाही. मी इथे शिराळं चाकून बघितलंय. शिराळं अगदी एकदम गोड असा आहे. आता आपल्याला शिराळ्याची वरची साल आहे ती काढून घ्यायची. मी इथे जे बटाटे सोलायची सुरी असते ती घेतली. तुम्ही आपल्या भाजी चिरायच्या सुरीने सुद्धा साल काढून घेऊ शकता. शिराळ्याची साली काढून झाल्या की आपल्याला आता मध्ये कट करून ह्याच्या फोडी करून घ्यायची आहेत. तुम्ही इथे बघू शकता शिराळीमध्ये ज्या आतमध्ये बिया आहेत ना त्या अगदी कोवळ्या अशा आहेत. असं कोवळं शिराळं चवीला छान लागतं. आता आपण ह्याच्या फोडी करून घेऊया. फोडी करताना सुद्धा शिराळीच्या फोडी करताना एकदम बारीक फोडी करू नका, तर थोड्याशा मोठ्या अशा करून घ्या. शिराळ्याची भाजी शिजायला वेळ लागत नाही. भाजी ज्या शिराळीच्या फोडी आहेत त्या दिसत नाहीत गळून गेल्यामुळे, म्हणून थोड्याशा अशा मोठ्या करून घ्या फोडी. इथे आता सगळ्या शिराळीच्या फोडी आपल्या करून झाल्या आहेत. आपण आता इथे छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक चमचा कच्चे शेंगदाणे घेतले. तुमच्याकडे जर दाण्याचा कूट असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल, भाजलेले शेंगदाणे असतील ते सुद्धा तुम्ही घेतले तरीसुद्धा चालते. इथे आता मी एक चमचा शेंगदाणे भाजून घेते. भाजतानाच आपल्याला हलका रंग शेंगदाण्याचा बदली झाला की त्यामध्ये एक चमचा चणा डाळ घालून घ्यायचे. चणा डाळ आणि शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. चणा डाळ आणि शेंगदाण्याचा हलका रंग बदली होत आलेला आहे, खरपूस असे भाजत आलेले आहेत. दोन चमचे एवढं सुकं खोबरं घालून घ्यायचंय. तुम्ही ओलं खोबरं घातलं तर सुद्धा चालेल. मी ते पाव चमचा जिरं घालून घेतलंय. खोबरं आपल्याला शेंगदाणे आणि डाळीबरोबरच परतवून घ्यायचंय. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या खोबरा आणि शेंगदाण्याचा कलर जो आहे ना तो आता बदली झालेला आहे. शेंगदाणे खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. असं वाटण करून एकदा तुम्ही शिराळ्याची भाजी करून बघा, चवीला अप्रतिम अशी लागते. तुम्ही टिफिनसाठी पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. भाजून झाल्यानंतर कढईमध्ये न ठेवता आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरती दहा बारा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला छान स्मूथ असं वाटण तयार करून घेतलंय. आलं आणि लसूण आपल्याला कच्चंच घालायचंय. इथे आपल्याला आता फोडणी घालायची. त्यासाठी मी इथे दोन पळी एवढं तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की एक छोटा कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. पाच सहा कढीपत्त्याची पानं घालून घेतली. कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर शिराळीची भाजी खायला आवडत नसेल तर एकदा अशी हे वाटण तयार करून भाजी करून बघा. घरातले सुद्धा अगदी मागून मागून खातील इतकी चवीला छान लागते. कांदा आपला सोनेरी रंगावरती चांगला परतून झाला. आता आपल्याला ह्यामध्ये एक मध्यम साईजचा टॅमॅटो जेवढा जमेल तेवढा मी बारीक चिरून घेतलाय, तो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो आपल्याला छान असा एकदम मऊ करून घ्यायचा आहे. टॅमॅटो फोडणीमध्ये मऊ होतोय तोपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये काही मसाले घालायचे आहेत. मी इथे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. सुके मसाले सुद्धा आपल्याला कांदा आणि टॅमॅटो बरोबरच परतून घ्यायचे, म्हणजे भाजीला रंग छान येईल. इथे आता टॅमॅटो तुम्ही बघाल तर अगदी आपला टॅमॅटो छान मऊ झालाय, एक जीव असा तो झालेला आहे. आपण आता जे वाटण तयार करून घेतले ते वाटण घालून आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचंय. त्यामुळे भाजी चवीला अप्रतिम अशी होते. वाटण परतत असताना तुम्हाला जर असं वाटलं ते खाली टोपाला चिकटत आहे, यामध्ये एक ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घालू शकता. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव ग्लास एवढं पाणी घालून घेतले, त्यामधलं फक्त दोन चमचेच पाणी मी इथे आता वाटण परतताना घालून घेते, म्हणजे आपल्या वाटणाला छान असं तेल सुटेल. वाटण आपल्याला फोडणीमध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतता येईल. इथे तुम्ही पाहू शकता आपलं वाटण अगदी तेल सुटेपर्यंत छान मी परतून घेतलेलं आहे. आपल्या वाटणाला छान साईडने असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला ह्यामध्ये आपली शिराळी जी आपण चिरून घेतले ती घालून घ्यायची. छान मसाल्यामध्ये आपल्याला ही मिक्स करून घ्यायची. जे आपलं वाटण आहे ना ते छान शिराळ्याला कोट झालं पाहिजे. इथे आपण शिराळी सुद्धा छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेत. आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी घातलेलं आहे ते पाणी इथे घालून घेते आणि मी अजून एक ग्लास एवढं पाणी घेतले, त्यामधलं मी इथे अर्धा ग्लास पाणी आता घालून घेते. अर्धा ग्लास एवढं मी पाणी घालून घेतले. तुम्हाला भाजी कितपत दाटसर कितपत सैलसर हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. पाणी घालून मिक्स करून घेतलंय. मला थोडीशी भाजी ही अजून घट्टच वाटत आहे म्हणून मी यातलं थोडं पाणी अजून घालून घेतलं आणि पाव ग्लास एवढं पाणी शिल्लक आहे, म्हणजे टोटल पाऊण ग्लास एवढं मी पाणी घातलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव ग्लास पाणी घातलं होतं, म्हणजे मी एक ग्लास एवढं पाणी इथे भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं, एक चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून मिक्स करून घेतलं. वरती झाकण ठेवायचे, थोडंसं मी ओपन ठेवलेलं आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे. सात ते आठ मिनटं आपल्याला ही भाजी आता शिजवून घ्यायची. भाजीवरती झाकण ठेवलं की मध्येच आपल्याला झाकण काढून भाजी चेक करून बघायची, भाजी शिजली का ते.
मी इथे मध्ये झाकण काढून चेक करून बघितलं होतं, भाजी छान शिजली. शेवटी आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घालून मिक्स करून घेतलं. गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. भाजीवरती झाकण ठेवून फक्त एकच वाफ आपल्याला इथे काढून घ्यायची. एक वाफ काढून घेतली, गॅस बंद केली की दोन तीन मिनटं आपल्याला झाकण तसंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जो गरम मसाल्याचा स्वाद आहे ना तो भाजीला खूप छान असा येतो. तुम्ही इथे पाहू शकता मी इतपत असा भाजीला रस्सा ठेवलेला आहे. भाजी आपली चांगली शिजली गेलेली आहे. आता तुम्हाला जरी ही इतपत सैल दिसत असेल तरी थंड झाली की भाजी अजून दाटसर अशी होते. अगदी अप्रतिम चवीची अशी आपली शिराळीची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.